इथून पुढं काय करायचं त्याच्याबद्दल लक्षात घ्या. सिच्युएशन अशी आहे की चकदे इंडियामधल्या हॉकीसारखी सिच्युएशन सकाळपासून होती की आता काय होणार काय होणार, आज नोटिफिकेशन येणार का, आज नाही आलं तर परत दोन दिवस नाही येणार वगैरे वगैरे. आता बाकी कुठलाही विचार करू नका, माइंड फोकस्ड त्या ठिकाणी ठेवा. फोकस्ड माइंड ठेवण्यासाठी जेवढा सोशल मीडिया किंवा विनाकारण पडणाऱ्या ज्या पोस्ट आहेत तर त्याच्यापासून दूर राहता येईल तेवढा प्रयत्न त्या ठिकाणी करा, राईट. इथून पुढचे दिवस जे आहेत तर ते तुमचं तुमच्याशी कम्युनिकेशन हे जास्त होणं गरजेचं आहे. जर प्रेशर बिल्ड होत असेल, टेन्शन येत असेल तर जो सब्जेक्ट तुमचा चांगल्या प्रकारे झालेला आहे त्याची रिव्हिजन त्या ठिकाणी करा. रिव्हिजन केल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स आपोआप त्या ठिकाणी बूस्ट होणार आहे. काही विचार करत बसू नका की काय होईल, पंचवीस तारखेला कसं होणार आहे. आणि मेन म्हणजे मी बघतोय शेवटचीच ऑब्जेक्टिव्हची प्री मेन्स आहे, प्री आहे, शेवटचीच प्री आहे, याचं बर्डन घेतलेलं आहे. लिथर्जी थोडीशी आलेली होती, सारखी सारखी परीक्षा पुढे ढकलली जात होती, त्यामुळं तर त्या कुठल्याच गोष्टीचा विचार त्या ठिकाणी करायचा नाही. When you are into the game, बाकी सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीनं आपण बाहेर सोडतो आणि गेमवरती कॉन्सन्ट्रेट करतो ना, तर त्या पद्धतीनं आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून पुढचे काही दिवस विचार करणं गरजेचं आहे. पुढचे काही दिवस एकटं राहण्याचा प्रयत्न करा. एकटं म्हणजे एकांतात जाऊन बसू नका कुठं, राईट. एकटं राहण्याचं म्हणजे काय, स्वसंवाद जो आहे तर त्याच्यावरती जास्त फोकस करा. स्वसंवाद तुमचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढवणार आहे हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. No one is going to boost your confidence. तुम्ही मला फोन केला, मी काय म्हणणार, हो हो होऊन जाईल का, तुम्हाला डिमॉरलाइज नाही करायचंय, राईट. पण तुम्ही हे जे स्वसंवादाच्या माध्यमातून कराल ना तर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये नवीन मी तुम्हाला सुरुवात करताना पण सांगितलं, नवीन आता काही वाचत बसू नका. हे आपण जे ऍक्टिव्हिटी करतोय ना पिन पॉईंट रिव्हिजन, ऐकायची सोडून द्यायची. ऐकलेलं त्या ठिकाणी आलं परीक्षेमध्ये वेल अँड गुड, एखादी एक एक दोन चार बीटचा जरी फायदा झाला या ऍक्टिव्हिटीचा तरी आपण सफल झालो, राईट. पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे जे वाचलंय त्याची रिव्हिजन व्यवस्थित करा. रिव्हिजन करत असताना तुम्ही तुमचं नियोजन व्यवस्थित बघण्याचा प्रयत्न करा की कशा पद्धतीनं मला दोन सब्जेक्ट एका वेळी घ्यायचेत का एकच सब्जेक्ट संपवायचा आहे. प्रोबॅबली दोन तीन सब्जेक्ट तुम्ही आता घेऊ शकता, अंतिम टप्प्यात आहेत. अंतिम टप्प्यामध्ये बाकी पी वाय क्यू बघण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, P Y Q through revision करण्याचा प्रयत्न करा, राईट. आणि जास्त काहीतरी करायचंय, मी एवढ्या रिव्हिजन देणार तेवढ्या रिव्हिजन देणार, ही वेळ नाही आता ती प्लॅनिंग करायची अंतिम टप्प्यामध्ये, राईट. जी काही आपल्या शस्त्राला आयुधांना धार लावायची होती ती धार लावून झालेली आहे शांततेच्या काळात, आता युद्धाला सज्ज व्हायचं आहे. त्यामुळे तुमचं माइंड ब्लॉक होऊन द्यायचं नाही. दुसरी गोष्ट, सीसॅट वरती जर का दुर्लक्ष केलं असेल तर शेवटच्या काही दिवसामध्ये ऍटलिस्ट थोडा थोडा वेळ तरी पॅसेज सोडवायची प्रॅक्टिस करा.
का प्रॅक्टिस करा? आपण काय काय म्हणतात त्याला, सुखोई एम के थ्रीचे पायलट आहोत का की प्रॅक्टिसच केली नाही फ्लाइंगची, डायरेक्ट कॉकपिटमध्ये जाऊन बसलो आणि विमान उडवून मोकळा झालो? नाही. थोडासा माइंडसेट त्या ठिकाणी त्याच्या दृष्टिकोनातून ओरिएंट व्हायला, त्याचबरोबर मी जे वाचन करतोय त्याच्यावरती मला प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून माझी मला काय म्हणतात त्याला रिडिंग कॉम्प्रिहेन्शनचा हा पॅसेज वाचायचा आहे, हा माइंडसेट डेव्हलप होण्यासाठी तरी उद्यापासून किमान पाच दहा पाच दहा पॅसेज सोडवा. बाकी काय नाही जमलं तर एमपीएससीचे जे पी वाय क्यू आहेत तर ते तरी बघण्याचा प्रयत्न करा. पॅसेजच्या बाबतीमध्ये काही मॅथ्सचे फॉर्म्युलाज वगैरे किंवा तुम्ही जे आतापर्यंत केलेलं असेल तर ते जरा थोडंसं ओव्हरलुक करण्याचा प्रयत्न करा. कुठल्याच गोष्टीला हलक्यात घेऊ नका, हे लक्षात घ्या. क्वालिफाईंग असलं तरी देखील मागच्या वेळेचा अनुभव असा आहे की बरेच जणांनी क्वालिफाईंग मध्येच त्या ठिकाणी अडकून बसलेले आहेत. त्यामुळं अंतिम टप्प्यामध्ये हे करणं आवश्यक आहे. ह्या मित्राच्या नोट्स, त्या मित्राच्या नोट्स, या मित्राच्या सरांनी हे I am P दिलंय, त्या मित्राच्या क्लासवाल्यांनी ते I am P दिलंय, हेच करा म्हणतायत ते, ह्याच्या बाहेरचं येणार नाही. कुणीतरी कुठल्या तरी बॉट बायोलॉजीच्या नोट्स दिलेल्या आहेत त्या वाचत बसू. मित्रांनो, आत्ता ही वेळ नाही, हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही नवीन स्ट्रॅटेजी डिझाईन करण्यापेक्षा तुमची जी ओन स्ट्रॅटेजी ज्याच्यावरती तुम्ही गेले सात आठ महिने, एक वर्ष, दीड वर्ष काम करताय, ती स्ट्रॅटेजी, तो प्लॅन एक्झिक्युशन मध्ये आहे, त्याच्या अंतिम टप्प्यातलं एक्झिक्युशन करायची गरज आहे. जर तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवायची असेल तर अजून दोन तीन दिवस टेस्ट तुम्ही सोडवू शकता, पण अगदी परीक्षेच्या तोंडावरती परवा परीक्षा आहे ना, आज मी टेस्ट सिरीज सोडवतो याचा असं करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे टेस्ट सिरीज सोडवत असताना त्याच्यामध्ये मार्क किती पडतायत याच्याही पेक्षा राईट रॉंग रेशो याच्यावरती फोकस करा, की मी किती अटेम्प्ट केले, किती माझे रॉंग आले आणि किती राईट आले. रॉंग आले तर ते कशामुळे रॉंग येत आहेत, मग त्याच्यातून रिव्हिजन कमी पडते का माझी, मग रिव्हिजनवरती मी फोकस त्या ठिकाणी करेन, रिव्हिजनच्या माध्यमातून ते पॉइंट कव्हर करण्याचा प्रयत्न करेन, असाही विचार तुम्ही करू शकता. मे बी कोणतरी म्हणेल की सर ठीक आहे, म्हणजे उद्यापासून मी तीन क्वेश्चन पेपर, रोज एक क्वेश्चन पेपर अशा हिशोबानं जी एसचे क्वेश्चन सोडवणार आहे, थोडासा माझा माइंडसेट त्या दृष्टिकोनातून ओरिएंट होण्यासाठी हरकत नाही, सोडवा. पण सोडवल्यानंतर त्याच्या स्कोअरवरती डिस्कस करण्यापेक्षा, स्कोअरचा विचार करण्यापेक्षा राईट रॉंग रेशो आपला कसा कमी करता येईल, जे प्रश्न रॉंग आलेले आहेत त्याच्यावरती कशी रिव्हिजन देता येईल. से फॉर एक्झाम्पल माझा गोदावरी नदी प्रणालीवरचा प्रश्न चुकला, अख्खी बघून घ्या गोदावरी नदी प्रणाली, ऍटलिस्ट हे तरी एन्श्योर होईल की पंचवीस तारखेला गोदावरीवरती प्रश्न आला तर तो माझा आता चुकणार नाहीये. फंडामेंटल ड्युटीज मधला कुठला तरी एखादा मुद्दा चुकलेला आहे, ठीक आहे, फंडामेंटल ड्युटीज वाचून टाका पाच मिनिटात.
म्हणजे प-, म्हणजे पंचवीस तारखेला फंडामेंटल ड्युटीज वरती जर प्रश्न त्या ठिकाणी आला तर तो चुकणार नाहीये. करंट जून करायचं का हे थोडंसं तळ्यात मळ्यात आहे, पण तरी पण मी म्हणेन की शक्य झालं तर थोडंसं ॲटलिस्ट मिड जून पर्यंतचं तरी केलं तरी चालेल, राईट. पण अदरवाईज मे महिन्यापर्यंतचं करंट तसं सफिशियंट त्या ठिकाणी आहे. आता आपल्याला काहीच अंदाज येत नाहीये की पेपर नेमका कधी आ-, सर्वात आधी सेट झालेला होता का नंतर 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 सेट होत गेला, बट स्टील जेवढं शक्य आहे तेवढं, किंवा आता नवीन वाचत बसण्यापेक्षा जे झालेलं आहे तर ते रिवाईज करण्याचा प्रयत्न करा. मे पर्यंत झालेला असेल, मे एंड पर्यंत, तर मे एंड पर्यंत चांगलं रिवाईज करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला असं वाटत असेल की जूनचं करंट दोन तीन तासामध्ये डुएबल आहे तर करा, अदरवाईज जे झालेलं आहे दीड वर्षाचं करंट तुम्ही केलेलं आहे एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून ते एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत, तर ते रिवाईज करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. Getting it? So मला वाटतंय हे काही बेसिक डूज अँड डोंट्स आहेत, ही काही अशी अशी वेगळी काहीतरी लई भारी स्ट्रॅटेजी आहे वगैरे असं नाही. कुठलीही परीक्षा देत असाल तरी त्याच्यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये तुम्ही ते करणं गरजेचं आहे. येस, सिम्प्लिफाईड असेल तर ते सफिशियंट आहे, काही अडचण नाही. म्हणजे त्यातलं एक बेअर मिनिमम तुम्ही फोकस केलेला असेल तर it's okay, म्हणजे नो इश्यूज, म्हणजे राईट. सो मी सांगत होतो की कुठली स्ट्रॅटेजी ही लई भारी स्ट्रॅटेजी, लई फुल प्रूफ स्ट्रॅटेजी असं नाहीये. मुद्दा असा आहे की अंतिम टप्प्यामध्ये तुम्ही जास्त माइंड ब्लॉकेजेस क्रिएट करण्याऐवजी, माइंडमध्ये शॉर्ट सर्किट करण्याऐवजी शांत राहणं, कंपोजर मेंटेन करणं, पेशन्स त्या ठिकाणी ठेवणं, स्वतःवरती विश्वास असणं, स्वतःचा आत्मविश्वास जो आहे तर तो मेंटेन ठेवणं, ह्या गोष्टी गरजेच्या असतात आणि म्हणून त्याच्यासाठी हा सगळा प्रपंच या ठिकाणी आहे. सो या नोटवरती आजचं हे आपलं लांबलेलं जे लाईव्ह सेशन आहे तर ते इथंच थांबवूयात.